तो गाईज, तर दिघाटी गावात आलाय, थोडासा बारीकसाच पूर आलाय. आता नवीन ब्लॉग आपण स्टार्ट करतोय ना.
पूर्ण पाणी चांगला आहे फक्त.
आपली मित्रपरिवार आता आम्ही चालून होडीत बसायला. होडी कोणची आहे तर आपल्या प्रथमेश भाईची.
सातपुते.
तुम्हाला गेले ब्लॉक मध्ये कॉन्टॅक्ट नंबर त्याचा दिलेला होता, तुम्ही पाहू शकता.
तुम्ही काय कॉन्टॅक्ट विंटॅक्ट काय केला नाही, मच्छी विच्छी सगळा भेटेल.
त्यांची होडी आहे, त्याचा बिझनेस आहे मच्छीचा.
बघा आता आम्ही इकडं जाऊ राईडला.
तुषार तुषार भाई असं
बघू आता मितेश भाई, मितेश भाई काय बोलायचं आहे सांग तुला.
आपण राईट करू चल ये.
अयो भाई, तुला काय बोलायचं आहे?
मला बोलायचं होतं भाई, बोललो ना मी. आता बघू आपण पुढे काय होतंय.
चला
तुषार भाई बस बॉडी ब दाखवते असा.
तुषारच्या भाईची इंटरव्ह्यू घे पहिले, तुषार मी नाही.
तुषार हे मला काय होत ते.
आता तुम्हाला पुरं दाखवतो काय काय होते तो.
आता आम्ही ब्लॉक मध्ये हा आणि ब्लॉक मध्ये आम्ही आता समर्थ गावण याला घेतलाय, महेश गावण यांचा कोरिया त्याला घेतलाय.
भाईने आपल्याला बोलवलेलं आहे तर जावायला पाहिजे.
बघूया, त्याच्यामुळे आमचा ब्लॉग फेमस झाला पाहिजे असं आम्हाला वाटतोय. घेतलाय, जरा सेलिब्रिटी आहे तो, रीलस्टार आहे, आयडी गुपित आहे त्याचा. बघूया आता
तर आता आम्ही
फॉलोअर्स गुपित
काय होतंय.
पोचलो भाईच्या घरी.
आयडी गुपित नाही, फॉलोअर्स गुपित आहे.
यो भाईचा घर
आयडी आता आहे.
हॅक लावलाय.
घे ताणला लगे पहिले.
बघूया. ही ही आमची होडी.
हे माझी सेटिंग लावून ठेव, माझी सेटिंग लाव पहिले माझी.
आपला टांडेल कुठं आहे?
तांडल का मात्र येणार.
थांबव थोडा.
तांडल यावाला नाव नावच ना मग.
टांडेल जरा आतमध्ये गेलाय. प्रथमेश बाहेर ये.
वरती पण तांडला लगे.
यो आमचा टांडेल. बघू आता व्हल्ला मारते कसा.
वल्ला मारायला भाई बॉस आहे ना, वल्ला मारायला.
आणि हे बघा, तुम्हाला नारळ बिरळ पाहिजे असले सगळा भेटेल.
कॉन्टॅक्ट नंबर भेटेल, फक्त कॉन्टॅक्ट करा फक्त.
बर,
चला इथंच. बघा.
चला तुम्हाला पुढे दाखवतो काय काय होते तो.
अरे इथं करा ना.
चला आता आमचा आविष्कार आविष्कार येईल नाही, नाही तर कोसळशील.
इथे धर. हा अरे मी टॉपला मी जाते. अरे पुढे जाऊ नको.
अरे तुम्हाला इथंच राहावं लागेल, मी तिकडे जाईल.
दादा उतरू चढू का नको?
हे समोरचा भाग आहे.
वल्ला मारायला माणूस बघ, खणकी बॉस बॉस आहे.
बसू का नको?
पुरं झालं.
हे पलटाची नाही ने,
काय नाही.
अरे अरे
नाही तर आमचा मोबाईल जातील. मित्या भाई चल,
मी हाय भाई, तू ये, सातपुते चारला मी आपली गेम आली तो बघ.
काय ना होय भाई,
ए,
ते मी त्या पटकन
बोल काहीतरी
मित्या भाई चल,
तू तू एक कोपरा व्ह्यू मस्त घे हो ओंकार.
सगळा घेतोय.
तुझा पुरं हो जा आता त्या खाली जा.
पप्पा समजतं आपण दोघं काय इथं राहू.
जा ए.
व्ह्यू मस्त व्ह्यू कॅप्चर करू समजलं.
मस्त व्ह्यू घेऊ आपण. चला अण्णा, वलटाची नाही ने, नाही तर मो नाही तर मोबाईल जावाचा.
तुषार तू असा हल्लो तुषार टेबल राहा तुषार. एक
ब्लॉक टाकायचा इथं.
माझा मोबाईल देस घरण, मोबाईल देस घरण बस झाला. बाबा गेला गेला तर कुठे जातो?
तर गाईज
पिशवी घेतलीस ना?
ए बंद
अभि याला घेऊन पिशवी काय नाही करू शकत तिथं. अरे सर तू एका जागा राहा.
थांब. तर गाईज आमची जिरली
हलत्या निसता झाला
मी ओके.
तो शेवणला एक लावलं.
ब्लॉग इथंच एंड एंड ब्लॉग एंड.
बंद कर.
गाईज आमचा ब्लॉग एंड नाही, ब्लॉग चालू आहे.
जरासं भीती वाटलेली.
जराशी भीती वाटलेली,
चेहरा दाखव, इकडे येऊन दाखव आपला, इकडे दिसतच नाही काय.
घाम फुटलाय.
हो, हो, हो.
अरे तुझ्या या वेळ मध्ये कधी आपल्या गडबड हवी टेबल ला परत
आपला टांडेल तिकडच आहे अजून.
ईशान ईशान इथं
मग तू नेईल, तू घाबरू नको.
काय करताय भाई?
तू मीडिया.
अरे मितेश, तू हलू नको.
आलं ना, मी एकदम ओके आहे.
अरे मध्ये राहा तुम्ही एकदा.
मका मयंक मार्कंडे.
आखरी इकडे राहायचं ये.
ए, तू मधून बस.
मी मध्ये बसू का?
समोर तुझं.
माझ्या बॅग पुढे घेशील माझा.
अय्यो.
अय्यो आयलो हे घे.
तू काय बसत बस.
फ्रंटला येते.
ती छत्री जाते तुझी.
या. इथे छत्री नीट ठेव.
हा, घे चल.
आत ठेव, खालती आतमधून त्यांच्या नाही.
तर गाईज, कॅप्टन मी एकटाच आहे.
कॅप्टन तू नाही, कॅप्टन मी पाणी
काय इथं घाम फुटला.
अरे घाम तुला काय घाम माना फुटलाय, माझा मोबाईल जाईल.
अरे माझे खिशात मोबाईल आहे.
जाय मोबाईल नाही परत.
काय नाही होय.
काय नाही वय, चालली खोशीन.
आला भाई अजून पावता नाही.
मितेश, तू खाली बस.
भाईला अजून पावता नाही आपले समोर नाही पावतात तुला.
मी त्या खाली बस.
खाली काय बसतो?
हा, आता आमचा कॅप्टन विप्टन सगळं दिसताना आवे हात कर. आता आम्ही निघलो.
धसा खुशी.
धासा घोषीन.
ए, होळीचं नाव काय? होळीचं नाव काय?
प्रथमेश भाई, हरीचं नाव काय?
रामदास बघ.
रामदास नको.
रामदास निघाली प्रवासाला, नाव टाक भाई.
एक बाजूला कमी आहे.
ये तुषार बाबा, मितेश उभा नको राहू.
उभा राहून सेव हे होते.
हेलकोट होतय. मितेश, तू बस खाली.
अरे बसशील काय?
बाबो.
काय नेतो काय आपण?
वर्ष येऊ.
दहा रुपये.
एकच मिनिट थांब.
एकच मिनिट काम
पहिले.
अरे.
मितेश, अरे तू हालत गेला तो बघ. मितेश राहिलास उभा. अरे मितेश, हालू नको तू.
आले नाही, मी तुझ्या हात कर.
मग तू उभा काला राहत?
त्याला मारेल ना.
समर्थ इथे ये, समर्थ.
तू एवढी टाक, तू जायची जीव देऊ काय ईशा?
तुम्हाला एक साईडला दे. तुम्हाला माहिती.
अरे जीव माझा चाललाय.
पुराला बघलो नाही कशी बसल.
असं काय तो धक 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 झाला.
आता बाई.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
काय?
काय बोल या.
मोने हानचा.
अरे मितेश, तू झालास गल्लास खाली.
अरे ओळख नाही ईशा.
पुरं हो प्रथमेश मी.
आता एका साईडला आलो समर्थ असं मी काय आता तुषार.
बाबा.
मी तेव्हा असं बस, असं मध्ये हात दे ना, असं बस, हालूच नको.
मी बरोबर बसलोय. थोडा बापूस बघायला आलाय. चाललाय काय पोरांचा?
नाकवा बाहेर आला आहे.
त्याची झूम कर, झूम कर.
झूम नावाचा वाईड चालू आहे. वाईड कॅमेरा घेतला आहे. तर टांडल व भरोसा आहे वाटतं नाकवाचा.
आणि मोया अंगी म्हणजे मोया अंगी.
म्हणून मी तुला संडेला गेलो.
निशान घर नाही.
परत एकदा फेरी होईल आपली.
तेव्हा पाणी नसता.
निशान कामाला गेला ना म्हणून.
बाबा अर्धी जिरतय.
तुला काय सांगू, मेरे को ऐसा धक धक कर रहा है.
अरे ही वरी आहे नाही, अर्धी बुक आहे, फक्त फल्यांमुळे एवढाच पाणी राहतंय तरी पण तेवढे आम्ही कसली लोडायची नाही
तुम्ही याच्या ना भिताव काय बोलशील मला?
मला पावता नाही.
पाऊस
पावता नाही.
सागल पावता बिवता सगळा येतय, फक्त मोबाईल वर जीव चालतय. जायला.
हो, माऊली, हो.
अरे तू हलू नको रे तुषार.
ता- तसा पण हाय र.
हाणार पाहिजे होता आपण बघू इकडे.
त्यात माझी इच्छा.
अरे आता आपण गाडी करा आपली.
फिफ्टीन प्रो मॅक्स हाय तुषार, फिफ्टीन प्रो मॅक्स हाय र, पण ह्यो खारींच्या पाण्याने निजाटल.
दोन साईडला बघ, तू काहीच ना आम्हाला एक करतोय.
ओंकार सगळे कसं नर्दा बिर्दा घ्या.
नजारा बिजारा घेतय सगळा.
अरे तसा करून पण तू हल तसंच.
ए, मयूर गावच्या पोरं कोणी आणला सांगा म्हणा.
दोन दोन वाजता.
बघा आमच्या दिघाटी गावाचा उत्कृष्ट नजारा, कोकणातील माझं सुंदर गाव दिघाटी.
मला वाटतं तू याच्या जिमला त्यांना वाटतं की बॉडी नको हवी म्हणून हो ही गेम खेळली की गावंडान बॉडी नको.
जिरली.
अरे बरं ते
ए,
कांदा आहे का?
काहीतरी लावलाय.
लावतो का गोष्टी गावात
काहीतरी लावलाय.
बाबा इकडं बघा कशी टेकलेली आहे.
अरे मा- आता मग घरी कसे आहात?
फु- फुलटूशी टन मारलाय.
डीपीसी गेम केली त्यांनी.
डीपीशी गेम केलेली आहे.
माझे काय कॅमेरा घेतला असता पण माझा मनात झाला. ओय हबीबी.
Come to Digati.
कम
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है.
जिथं पाणी असतं तिथे घे.
सगळीकडे जाऊ आपण, पूर येऊ दे तुला.
अरे तो काल काल पाणी होता ना.
ब्लॉग चालू आहे ना.
ब्लॉग चालू आहे.
नाही तर तुला मी काय आता फ्लिपकार्ट जॅकेट मागवलाय, तू हरी बसा तुझे.
अरे आणलं सांगता. तू काय बोलतो तो तो असं तर थंड आहे का? तो काय बोलतो
सगळा मागवला मी ते सगळा सगळा मागवलाय.
मागवलास?
करशील काय, पुरे ते आपले घर म्हणून त्यांना हाऊस आहे पाण्यात जावायची.
बघू शकता.
दोन तास करते.
फुल फुल फाटली आमची, पण काय करशील, आम्ही आता आलो. चालू आता आमचा परतीचा प्रवास चालू झालाय.
मी आता कवर म्हणा उलटा बसायचा, ब्लॉग मध्ये दिसलो पाहिजे मी.
परतीचा प्रवास चालू झालाय आमचा.
काय?
मी कशी मी कॅमेरा इकडे मी कशी
आता इथं इथं बसते.
थांबू थोडा, समजलं? बहिणा तू.
बोलशील माझ्या बरोबर का बोलशील?
हो पटकन चल.
थांब थांब.
नको.
त्याला माझ्या फुटला घाम आज त्याला.
हो पटकन लगेच होशील हा.
बाबा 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 जिरली.
म्हणजे झिरली.
सरळ बस डाव्या रांडेच्या.
मी आता
थांब काय जरा म्हणा सेट होते.
से- शेठ सगळा हो.
ओके.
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 तर काय डायलॉग बिलॉग मार जरा.
काय मारशी इथं अक्षरशः फाटली.
भली बिली करायची तर.
तर उलटाची भीती आहे.
आव्या.
तुला जरासा घेते ते मी.
जरा हाय बी कर.
जरा तू काय ब्लॉग मध्ये बोल.
नाही, काय करशील इथं?
फाटलेली आहे सगळ्यांची माझी.
काय बोलू, इथे जिरलेली आहे सगळी.
ओय साईड होते तर.
वन साइड हिरो करण अंबाळा.
आता हे बघ.
केतन म्हात्रे.
इथं यो आहे ना.
कृष्णा- कृष्णा सातपुते आहे तो.
आहे इथं पण काय टेन्शन
ते हाय तो फिर आमची मॅच हाय.
दोन गुरी आहेत आपल्या इथं.
फरदीन हरदीन त्याचं काय ना असं.
सचिन चली तो आबाद नाही तो बरबाद.
बस नाही तर बरोबर.
ए, त्यांना हात कर.
कर तू कर.
कर.
काय तुम्ही याच्याने काय?
मग काय का घाबरतो?
काय सांगता?
बाबा जिरली.
बापूस नाही ते शिराज नाही मिराज. मला वाटते तू मचा गो बसला सेम बघ तसाच ना.
तू ब्लॉग मध्ये येईल हो.
मीम टाक ओमकार, मीम टाक.
बोलला.
मीम टाक मीम तुषार चाला.
अरे अक्षय, अंकल मी तेच सांगते तुला घेते जरा ते.
घे.
अशी असला अशी बरोबर नाही.
त्याला कुठलं गाव मारता हो.
आता बोल चल.
नीट सांग याची.
कसा दिसते मी आता? तो माझी अक्षरशः फाटलेली आहे. आहे रे आपला फिफ्टीन प्रो मॅक्स आहे त्याची गरज, पण या बक्षीन तर
अवाल्या.
खारींच्या पाण्यात कसा गेला तर कसा आवडल त्याची.
घुंगरू सोडते हो.
फाटली मात्र सगळ्यांची.
माझी करू.
बाबा बाबा बाबा.
तुषार असं वासरा.
अरे जरा योग्य होते.
आता व्ह्यू झाला असता, व्ह्यू झाला असता आता.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
बाबा.
काय तुषार चालला तुझा?
थांब जरा थांब.
सॉरी होती थोडा सॉरी.
बाबा पाणी आलेला.
पाणी का जिरली हे हालतं का मी तेच.
मी मी ते चालते.
हे आता हे आता घरात हे- हे थांब मी सांगते का आता शांत हो आता घराजवळ आलो आपण. शांत हो जरा.
अरे मी काय नाही केलं, हे तुषार पाठी केला काय?
माझं लक्ष नाही, मी किती टाकला मोबाईल आता.
लगेच उरी मारली असती.
करशील का?
माझ्या मोबाईल आहे बाबा.
याचा मारला असं मोबाईल ह्याच्या बिना आपल्याला लागलं.
तापला असतं लगेच चापे होता आपल्या घरी.
ताप्यात जाय.
तुझी भाऊबंदला बोललो असतं तुमची.
आमचा भावबंद आला असत.
आलं असतं.
तो बघते तो मोबाईल जिरली.
जिरली. भावबंधांच्या यावाच्या आधीच माझी जिरली असती, लगेच उडी टाकली असती बाबा.
मी त्या काय नको पाणी काय नको काय गरज नाही. ठेवा तो.
समर्थ बाबा. तुषार कसा वाटतो तुषार?
एकदम ओके. आता गुवाहाटीमध्ये जाऊ आपण.
मातोश्रीवर चालू आता हो, मातोश्रीवर. इथे व्यवस्थित हो तुषार.
अरे
कानाला आवाज
अरे जरा बघल्या पाहिजे ना पब्लिकने आपल्याला.
पब्लिक रिएक्शन आले पाहिजे वरती.
किती जणांची वासर दिसते असते गावातले?
जरा गाणी बिणी बोला.
काही एक जणांची होते.
आणि काय बोलशील?
हा, माझी नाही झाली त्या.
ए आव्या,
गाणे बोलता बोलता
अरे तुषार तू
काय लावड्या होता.
आव्या
साईडला जाते यो.
अरे मी कसा का मग इकडे गेली की इकडे जाईल ना.
दुसरा आम्ही
या
अरे मी सांग- मी तुला सांगते बघ, तुमचा कसा आहे सांगू, तुमच्या इथं बारक्या भले इथं जाम स्पेस आहे, त्याच्यामुळे माझा लपरा होतोय.
मग आव्या, अरे गाणी बिणी काय बोल.
मसालाच फली ना भावा.
ए डोल धरते वाऱ्या बाबा, ए डोल धरते वाऱ्या ए, काय रे गाणं बस
आम्ही आज खेळाय बघ ना कोणाचा स्टेटस तो
अरे पुढचा बोल रांडीच्या.
ओंकार, अशी ती व्हिडिओ करायला पाहिजे होतीस तुम्ही
गाणं नाही आहे.
वर्षी समजलास
अशी उभा उ- उभा राहून अशी म्हणजे सगळे अशी व्हिडिओ करा आम्ही मला ना तुला बिला अशी घे.
उभा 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 राहताना आपली <laughs> जिरतय.
तो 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 मोठा प्रश्न आहे.
मी राहू. अरे बघ अशी लागली असती, अशी बघ अशी. अरे डोल डोलते वंशरे बघ डोल.
मग आवेल देस आवेल देस.
आव्या जिरवील
आव्याच्या वरच ठेवू नको, आव्या राहील उभा, आपण मोबाईल घेतलेला आहे.
मोबाईल नाही टाकायचा, हाताशी सोरातच नाही.
पाण्याने गेलो तरी.
असाच.
अरे बघ आता मी अंगात आहे का पाय माझा आहे काय होतंय, असं अशी काढली असती.
ही बघा पब्लिक, कारण कारण की आम्ही सेलिब्रिटी आहे.
फौजी
क्वेश्चन हौजी अयो गुवाहाटी.
तो बघ तो कोण स्टिकर निघला होता
चिरली
हो हो माहिती आहे माहिती आहे.
तो देखा क्या
वशीन आहे, वशीन आहे.
कोण रे? कोण रे अवे?
जर या टनल मध्ये जिरली
बघ बिना खौफ डर भी नहीं लगता इन भाई.
या टनर मध्ये आज इथं भरू शकतो मी,
इथं
आरामा इथं बोलशील मग
इथं पेटी बॅग होईल. कुठे मावळे कुठे हिंडवतो कुठं
आता तिथं उऱ्या लागायचं काय ओमकार?
पायऱ्यांशी
हो तिथं लाव.
हे जा तुम्ही जा, मी व्हिडिओ करते शा.
हे हलू नको आता.
जे हलू हलू
हा हलू नाही, ए हलू
ए पाठी घे आव्या
पायऱ्यांशी घेतो तर थांबवला.
नको, टांडलाचा ऑर्डर आली, टांडलाची हलू नको, आलाचा नाही.
पायऱ्यांशी घेतो.
थांबा उतरला,
स्टॅच्यू.
उतरलाय तू घे चल
थांब रे.
मोबाईलची म्हणा बिघडले माझे कसा मोबाईल
ढकलला होरी बाजार
ओके काय
माहिती आहे, मी कोसू शकत नाही. समजलं समजलं? तुमचा काय याच्यावर भरोसा आहे?
या तू थांब जरा दम घे.
तुषारनी विश्वास तोडला हो.
तुमचा भरोसा नाही म्हणा.
इथून इकडं पाणी आलं ना घाम फुटला. ते घाम का फुटला? मोबाईल प्लस हातान
तर गाईज आता आम्ही उऱ्या बिऱ्या टाकू.
टाका.
ज्यांच्यात दम आहे ते टाकतील, बाकी ज्याची फाटलेले ते टाकणार नाही अजिबात.
आमची बाबा फाटली, आम्ही घाबरलो.
जिरली
याच्या नाही उभं राहायची हिंमत नाही उरी.
मित्या मित्या भाई काय
बघू शकता माझ्या
काय राजी
जिरली तुषार तुषार भाई बोलला मी जिरली आपली.
टायटॅनिक आहे, टायटॅनिक
जिरले?
वन साइड हिरो होता.
ए टायटॅनिक माझी
अरे वन साइड हिरो
हवे हलू
ओमकार, ती ओमकार समोरला उभा मी राहते असं माझ्या इथे पहिले स्टार्टिंगला पोच ते पहिला फोटो माझा टाकताय असा.
एडिट करून पोर टाक, एडिट करून एक पोर टाक.
समजलं तुषार कसा ते असा बघ टायटॅनिक तो कसा आहे तिथे त्याच्या
सगळा करते,
थंबनेल
समजायला आगात ठेव.
असा समोरला फोटो माझा टाक पहिला.
थंबनेल
सगळा टाकते आवे आपण आपला मोबाईल सुखरूप जाऊ दे.
सगळा जाईल सुखरूप.
व्हिडिओ कशी करू वर्षी मग माझ्या हाय मी उतरत होत नाही तो
वर्षी
मग इकडशी टा इकडशी करा, मी
इच्छाकार
इकडची जाते मी
पुरं जा
मी जाते
आता थांब
मामा असा येऊ आम्ही पुरं.
डोल डोलते वाऱ्या बाई माझी
मी डबल यावर उतरशील.
काय इकडे
डोल डोलते वाऱ्या.
ओके ओ गुवाहाटी
ओके ओके
ओके काय
व्यवस्थित सगळं
व्यवस्थित. तर आमची
आता धक्याला लागली.
रामदास बोट भाऊचे धकावं लागली.
समर्थ तू वरती आहे, माझे मोबाईल.
हे मी आपण आपले जाते का कोण पटून या सांगून येता वडापाव.
अरे ते समर्थ मोबाईल.
हा?
समर्थ.
मी पैसे देते बघ.
समर्थ आपला ब्लॉग घे आपला.
मोबाईल हुशार करू.
माझ्याकडे नको काय देऊ.
का
काय मग जा आता पटकन तू उतर.
तर गाईज आता आम्ही नाश्त्याला आमचं पैसे विषय परता निकडं.
पैसा तुषार शेट आहे सध्या कामाला न जाता.
बोंबाट नको करू.
आमचा टांडल टांडल हाय कर.
आणि ये आपण उड्या टाकूया.
काय पाहिजे हा.
एक झलक.
अरे ए.
काय भाई, काय करशील?
चल वरती आता दहा मिनिटांनी लावते त्याच्यात.
ब्लॉग घे आपला.
आता उडी टाकील तुम्ही.
ए बाबा पैसे जर पाहिजे मी.
ब्लॉग घे आपला आधी.
म्हणा उत्तर चढता चढता नीट घे.
तू घे बाबा चल.
ना तिकडची समोरची घे नीट. नीट घे नीट.
प्रथमेश, मी उतरू काय?
अक्षरशः धर.
बाबा
जिरली करशील काय?
पाय कप्तान.
काय कापतान.
पाय दुखा लागले.
तर सक्सेसफुली आमची ट्रिप झालेली आहे. आता आम्ही बघा अंग बिंग धावू आम्ही नाश्ता बिष्टा सांगलाय.
झालेलं नाही अजून बाकी आहे.
इकडे इकडे इकडे
चाललं हे तुम्ही परफेक्ट काय झुंब
एडिटर आहे तो.
नाव काय बाबा? बगर बगर नाव काय? Omkar Thakur काय? सत्तेचाळीस सत्तेचाळीस सत्तेचाळीस.
तो आपलं घरचं आहे.
वरती बघ यार. ओके.
अजून जाऊ दे पुरं मग.
आव्या आव्याची काय नावाची
कर आता वरती कर ना सगळं नजारा घे. इकडे तिकडे घे, इकडे तिकडे.
गायपर दया दया.
अण्णाला फोन लावतो मी घरचे पक्षा. ए उडी टाकते कोण?
अरे भाऊच्या धक्काला लागली.
आता आम्ही घरी चाललो. आता काय बॉसने आम्हाला चांगला उतरा तो उतरा.
नाकवानी बोलला ना नाकवा बोलला आमच्या वरींशी उतरा खपला विषय.
मारेन त्या बाईनं.
वीस दादा नाही दिला. एक पकोडा.
आज इथे बस झाले.
जिम जिम चालू आहे भाया.
हे जा तू मग कर दे तेव्हा भिजाची हाऊस आहे ते.
जा भीस. हेच आमची होळी धकायला लागलेली आहे आणि आता आम्ही चाललो घरी.
प्रथमेश.
बघा आयो भाई, काय दोन शब्द
काय आता दोन शब्द माझे नको नाही.
वरी पलाटलेली तेव्हा सांग.
अरे पलाटलेली आहे, घाबरतात तिथं याला काय लिहायच्या लायकीच नाही, त्याला बोलत होती रे. नको येऊ घेऊ ना, ते बरोबर नाही बोललो असं.
फक्त आक्रमण वर बसतो.
बघ.
तुषार,
तो काय
नको, तू तरला असंच माहिती आहे मला.
चल करू नको.
नको वर फक्त.
एंड करायची वेळ आलेली.
वनभोजन.
तर गाईस, ब्लॉग एंड करा. पेरू चोरियो.
खाली लागायचा
होय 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 हो होय होय.
होर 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 होर.
कोणतो येतो येतो येतो. ए, चेहरा दाखव, चेहरा दाखव, चेहरा दाखव, चेहरा दाखव.
चोरी केलेली आहे आम्ही.
गाड्या चोरी करतोस?
करशील का?
नाही, चोरी करतोय तो गावला.
मेन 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 चोर, मेन चोर मितेश.
मनात समाज.
तर गाईस, आपण आता ब्लॉग बी एंड करतो इथंच.
माझ्या मला काही संबंध ना आपला.
Tata, bye bye, see you.
अच्छा.